नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. दुधी भोपळा म्हटलं की सर्वच नाक तोंड मुरडतात. तर असे मुलांना पौष्टिक असे खाऊ घालण्यासाठी आपण असे दुधी भोपळ्याचे पौष्टिक असे थालीपीठ बनवणार आहोत. खूप हेल्दी असं असतं, दुधी भोपळा खूप गुणकारी असतो. तर आता इथे मी छोटे छोटे दोन दुधी भोपळे घेतलेले आहे, तर स्वच्छ धुवून घेतलेले आणि त्याचे दोन्ही बाजूचे टोके कापून टाकायचे आहे, देठाकडील आणि शेंड्याकडील भाग कापून टाकायचा आहे. आणि जर निबार जर भोपळा असेल तर तुम्ही त्याची साल काढू शकता, पण इथे माझ्याकडे कोवळे, अगदी कोवळे लुसलुशीत असे भोपळे होते, अगदी घरचे भोपळे आहे नाही. तर बघू शकता थोडासा डाग पडलेला आहे तिथे ना, तो काढून घ्यायचा आहे, कारण की डाळिंबाच्या झाडावर होता ना, त्यामुळे त्याचे काटे वगैरे काढून घेतलेली मी अशा पद्धतीने. काटे म्हणजे काटे टोचलेले, त्यामुळे जखम होतात ना त्याला, तर तो भाग काढून घेतला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि अजिबात साल वगैरे काही काढलेली नाही. जर निबार असेल ना तर तुम्ही त्याची साल काढू शकता, पण हा अजिबातही निबार नाही, अगदी हलक्या हाताने नख टोचून बघायचे, खूप कोवळा असा आहे. तर दोन्ही बाजूचे मी शेंड्याकडील आणि देठाकडील भाग कापून घेतलेला आहे आणि असा किसणीच्या साहाय्याने असा किसून घ्यायचा आहे मस्तपैकी, सालीसकट किसायचा आहे. निबार जर असेल तरच तुम्ही त्याचं साल काढू शकता. तर आता इथे आपलं दुधी भोपळा किसून झालेला आहे. तर इथे मी 2 टोमॅटो कापून घेतलेले, 1-1.5 कांडी लसूण घेतलेला आहे, 10-12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, थोडंसं अद्रक घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता मी येथे काय करणार आहे, कोथिंबीरचं वाटण नाही करणार, ते डायरेक्ट याच्यामध्ये टाकणार आहे किसलेलं भोपळ्यावर. आता वाटण करून घेतलेलं आहे ना, लसूण मिरची आल्याचं, तर ते करून घेतलेले आहे. आणि इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे, थोडंसं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जर येथे तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ जर असेल ना तर खूपच चांगलं. येथे मी थोडंसं बाजरीचं पीठ जास्त घेतलेलं आहे, कारण की हिवाळा चालू आहे ना, हिवाळ्यामध्ये बाजरी खाल्लेली चांगली असते. तर मी काही थोडंसं गव्हाचं पीठ देखील घेतलेलं आहे आणि बेसन पीठ देखील घेतलेलं आहे. इथे मी 1 वाटी बेसन पीठ, 2 वाटी बाजरीचं पीठ आणि 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेले आहे, असं पीठ घेतलेले आहे. आता इथे ना पीठ टाकून झालेले आहे ना, आता इथे मी बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे, अद्रक लसूण हिरवी मिरचीची जे वाटण केलं होतं ते घेतलेलं आहे. त्यानंतर थोडासा ओवा आणि जिरा थोडासा मिक्सरला बारीक करून घेतला होता, थोडासा 2 चमचे घेतलेला आहे आणि त्यामध्ये टाकलेली थोडीशी धना पावडर टाकलेली आहे आणि थोडीशी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आणि वाटलं ना तुम्हाला यामध्ये आणखी तिखटपणा पाहिजे तर तुम्ही लाल मिरची पावडर देखील टाकू शकता. आणि इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. कोथिंबीर वगैरे टाकून झालेली आहे आणि मिरची पण टाकून झालेली आहे आपली सर्व जे वाटण केलं होतं मिक्सरला, आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे असं हाताने, अजिबात पाण्याचा एकही थेंबाचा वापर न करता. आपल्या दुधी भोपळ्याला जे पाणी सुटतं ना, त्या अंगचं पाणी असतं ना, त्यामध्ये थोडंसं पाणी सुटतं बघा त्याला, तर त्या असं पीठ मळून घेतले, बघू शकता असा घट्ट गोळा मळून घेतलेला आहे मी. आणि एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेले आहे आणि थोडंसं आपलं कॉटनचं कापड असतं ना ते पाण्यामध्ये बुडून घेतलेले चौकोनी आकाराचं. तुम्ही इथे उपरणं देखील घेऊ शकता. त्यामध्ये असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. बघू शकता अशा पद्धतीने पीठ मळून घेतलेले मी. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, जसं आपण चपातीला पीठ मळतो ना त्या पद्धतीने. आता हे पोळपाटावर मी कापड आथरलेले आहे आणि त्याला पाणी लावून घेतलेले आहे, म्हणजे ते आपलं थालीपीठ थापताना अजिबात चिटकणार नाही. असं छोटासा गोळा घ्यायचा आहे, हाताला थोडंसं पाण्याचा पाणी घ्यायचं आहे, पाणी लावून घ्यायचं म्हणजे चिटकणार नाही अजिबात आपल्या हाताला. असं हाता बोटांच्या साहाय्याने असं सगळीकडे सारखं थापून घ्यायचं आहे. आणि आपण जे लाटण्याने लाटतो ना पराठे त्यापेक्षाही थालीपीठ लाटतो ना त्यापेक्षाही हाताने जे आपण कापडावर थापतो ना त्याची चव खूप छान असते. अशा पद्धतीने थापून घेतलेले आहे आणि तव्याला थोडंसं तूप लावून घेतलेले आहे. तुपाचे थालीपीठ खूप छान लागतं आणि असे थापलेल्या पराठ्याला आहे ना असं छिद्र पाडून घ्यायचे, म्हणजे खूप असे खरपूस भाजले जातात. अशा पद्धतीने छिद्र पाडून घ्यायचे आणि तवा पण ते देखील तापलेला आहे, त्यावर तूप टाकलेलं आहे ना, तर आता हे थालीपीठ असं टाकून द्यायचं आहे. आणि अगदी थोडंसं छिद्रांमध्ये थोडंसं तूप सोडायचं आहे. तुम्ही तेलाचा देखील वापर करू शकता. इथे सगळी बाजूने असं परत एकदा थोडंसं तूप सोडलेलं आहे आणि आता इथे एका बाजूने आपला थालीपीठ शेकून झालेलं आहे. आता आपण त्याला पलटी मारूया आणि थोडंसं तेल सोडायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी मी थालीपीठ भाजून घेतलेले आहे. आता दुसरा देखील पराठा अशा पद्धतीने करून घेतला आहे, त्याला देखील असे छिद्र पाडून घ्यायचे. जसा पहिला पराठा केला ना तशाच पद्धतीने हा दुसरा देखील पराठा मी करून घेतलेला आहे. ते आपला पराठा भाजत आलेला आहे आणि इकडे माझा दुसरा पराठा देखील असा थापून झालेला आहे एकीकडे. म्हणजे एका वेळेस असं पराठा भाजूपर्यंत आपला इकडे पराठा थालीपीठ थापून जातं. त्याला तुम्ही पराठा म्हणू शकता, थालीपीठ म्हणू शकता. खूप छान होतं हे, नुसतं देखील खायला छान लागतं आणि आपण टोमॅटो सॉस सोबत देखील करू शकतो. अशा पद्धतीने राहिलेले सर्व थालीपीठ मी करून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने मी भोपळ्याचे थालीपीठ बनवलेले आहे, दुधी भोपळ्याचे. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.